सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा मुद्दा खूप महत्त्वाचा होता, जो की तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मी सांगितलेला आहे की ज्याच्यामध्ये जे काही दीक्षांत समारंभ आहे, जी काही बॅच क्रमांक 101ची आहे त्याचा दीक्षांत समारंभ दिनांक 30 ऑगस्टला घ्यायला सांगितलेला आहे तातडीने. आणि त्याचबरोबर जी काही 2022-23ची पोलीस भरती आहे ती 2022-23च्या पोलीस भरतीतील विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना सुद्धा दिनांक 15 सप्टेंबर पर्यंत प्रशिक्षणार्थी म्हणून बोलवायला सांगितलेला आहे. तो GR काल प्रसिद्ध झालेला होता, तो GR आज सकाळी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. सो आताचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. गेले 2 दिवस झालं मुलं विचारत आहेत सर की लेखी कधी होणार आहे, 14 तारखेलाच होणार आहे का, की मध्येच होईल किंवा काय होणार आहे. तो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय होता लेखीबद्दल. ह्याच्या आधी प्रेस नोट जारी झाली त्याची एक इन्फॉर्मेशन सांगतो आणि मग तुम्हाला जे काही एक्सप्लेनेशन आहे ते मी करणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय आपल्याला की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून शेअर पण करायला विसरू नका. सो पोलीस भरतीबद्दल जे काही लेखीचा विषय आहे तो एक प्रेस नोट जारी झालेली होती पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून. सरळ सरळ सांगण्यात आलेलं होतं की 7 जुलैला तुम्ही पोलीस शिपाई याची लेखी परीक्षा घ्या, 14 जुलैला तुम्हाला पोलीस ड्रायव्हर या पदाची तुम्हाला लेखी परीक्षा घ्यायची आहे. पण हा नियम त्या कागदावरच राहिलेला आहे. जवळजवळ 22 घटकांची जे काही पोलीस कॉन्स्टेबलचे पेपर होते ते 7 जुलैला झाले, हा रूल त्यांनी पाळला. पण मध्येच आता ज्या घटकांची आता लेखी हे राहिले 14 तारखेला, 14 जुलैला पोलीस ड्रायव्हरची लेखी आहे, तोपर्यंत मध्येच आमच्या कोल्हापूरनं 13 तारखेला लगेच लेखी परीक्षा घेतली. 13 तारखेला लगेच 14 तारखेला जसं की पोलीस महासंचालक मुंबई यांच्याकडून जो काही आदेश आलेला होता त्याने 14 तारीख दिलेली होती ड्रायव्हरसाठी. 13ला जर इकडं कोल्हापूर असेल, 14ला महासंचालकांनी दिलेल्या नियमाप्रमाणे ड्रायव्हरची परीक्षा असेल आणि 15ला लगेच गोंदियावाल्यांनी लगेच पोलीस कॉन्स्टेबलची लावलेली आहे. म्हणजे काय चाललंय यांचं यांना कळेना. त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते की सर लेखी परीक्षा कधी होईल किंवा लेखी परीक्षेबद्दल काय आहे आता सूचना, आता सध्या सूचना महासंचालकांचा विषय तो त्याच पद्धतीने आहे. पण एक विषय आता एकंदरीत दिसून येतो तो अशा पद्धतीनं की लेखी परीक्षा आहे त्या घटक वाईज जे काही संबंधित जिल्ह्याचे घटक प्रमुख आहेत त्यांच्यावरती आता इथून पुढे सगळ्या गोष्टी डिपेंडिंग राहतील.
14 जुलैला जर लेखी परीक्षा झाली असती ड्रायव्हरची, तदनंतर एक आठवड्याने 21 जुलैला जर पोलीस कॉन्स्टेबल परत घेतला असता तरी चालत होतं. ज्या जिल्ह्यांच्या ज्या घटकांच्या फिजिकल पूर्ण झालेल्या आहेत अशा घटकांच्या 21 जुलैला घेतले असते तर चालत होतं. 21 जुलैनंतर जवळजवळ 28 जुलैला रविवार होता, 28 जुलैला सुद्धा तुम्हाला ड्रायव्हरची लेखी आहे, ज्या संबंधित 14 जुलै नंतर होणाऱ्या ज्या ड्रायव्हरच्या होत्या त्यांच्या सुद्धा घेता आल्या असत्या. पण यांना खूप गडबड आहे, जसं की फडणवीसांना गडबड होती तसंच घटक प्रमुख जे आहेत त्यांना गडबड आहे, कारण की वरिष्ठांचा आदेश आहे 15 सप्टेंबरपर्यंत आपल्याला जॉईनिंग द्यायचे आहे. त्यामुळं काही घटकांचे तुम्ही बघितलं असाल मागं 3-4 जिल्ह्यांचे निकाल सुद्धा लागलेले आहेत, फायनल सिलेक्शन लिस्ट सुद्धा लागून गेलेली आहे एवढ्या फास्टमध्ये. 19 जूनला ग्राउंड चालू झालं आणि 8-7 तारखेला सिलेक्शन यादी, निवड यादी पण प्रसिद्ध झाली. एवढ्या फास्ट पोलीस भरती, 15 सप्टेंबरला लगेच जॉईनिंग पण तुम्हाला. मागच्या 101 बॅचला 30 तारखेला त्यांचा दीक्षांत समारंभ संपलं. 5 ते 6 महिने ट्रेनिंग सेंटर चालू आहे, 5 ते 6 महिने ट्रेनिंग सेंटर चालू आहे एवढ्या फास्ट पद्धतीनं. ही मुलं स्ट्रॉंग होतील का? असं जर 4-5 5-5 महिने फेब्रुवारी 26ला जर त्यांना ट्रेनिंगला घेऊन गेल्यात आणि 30 ऑगस्टला त्यांचा दीक्षांत समारंभ, कसं काय? मग ही मुलं स्ट्रॉंग होतील का? त्यांना वेपनची पूर्णपणे माहिती मिळेल का? त्यांना टेक्निकली काही गोष्टी कळतील का? त्यांना थेरॉटिकल काही गोष्टी कळतील का? ह्या गोष्टी कुठेतरी मागं पडत असलेल्या ह्या पोलीस भरतीमध्ये दिसत आहेत, कारण की त्यांना जे काही विधानसभेचे डोहाळे लागलेत त्या डोहाळ्यामुळे हे सगळं घडत आहे, लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये ट्रेनिंग फास्ट होणार चांगलीच गोष्ट आहे, पण जी मुलं आधी गेले त्यांचं ट्रेनिंग इनकम्प्लीट राहणार, त्यांना त्यातलं नॉलेज कमी येणार आणि ती मुलं अशीच बाहेर पडतील. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय होता. त्यामुळं ज्यांचे प्रश्न असे होते, काही पालक पण भेटले, काही विद्यार्थी पण भेटलेत, काही खूप जणांनी टेलिग्रामवरती मेसेज पण केलाय की सर लेखी परीक्षा कधी होतील. ही लेखी परीक्षा ही प्रत्येक जिल्ह्याची घटक प्रमुख घेणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं संबंधित जिल्ह्याचे घटक प्रमुख आपापल्या ऑफिशियल जे काही डिस्ट्रिक्टची वेबसाईट आहे पोलीसची, त्या जिल्ह्याच्या पोलीसच्या वेबसाईटवरती इथून पुढं लेखीच्या बाबतीत सूचना येतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे लेखी परीक्षा ही कधी पण होणार आहे, मध्ये मध्ये कोणाच्याही कुठल्याही घटकाची होईल. आता कोणत्याही प्रेस नोट येणार नाहीये, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या घटक प्रमुखांना ही अथॉरिटी दिलेली आहे, सगळं त्यांच्याकडे दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी एकंदरीत त्यांचं फिजिकल लिस्ट परत त्या पद्धतीने निवड झालेली मुलं लेखीला ती लिस्ट लावून झाल्यानंतर लेखी परीक्षा घ्यायची आहे. लेखी परीक्षेनंतर त्यांची जी काही अँसर की आहे ती प्रसिद्ध करायची आहे. अँसर की नंतर चुकीचे प्रश्न, बरोबर प्रश्न, त्याच्यावरती काय आक्षेप असेल ते घेऊन झाल्यानंतर एकंदरीत विद्यार्थ्यांना मार्क देऊन then मग फायनल जे काही लेखीची सिलेक्शन निवड यादी आहे किंवा मार्क लिस्ट आहे ती स्कोर लिस्ट जाहीर करून मग फायनल निवड यादी लिस्ट त्यांनीच करायची आहे. हे घटक प्रमुखांना सूचना आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे की आता इथून पुढं कोणत्याही पद्धतीने प्रेस नोट येणार नाहीये. जे काही राहिलेले घटक आहेत किंवा जिल्हा पोलिसांचे जे काही एक्झाम असतील ते घटक प्रमुखच घेणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. बाकी कोणाकडून तरी प्रेस नोट येईल, महाराष्ट्र जे काय पोलीस महासंचालक आहे त्यांच्याकडून प्रेस नोट येईल असं होणार नाहीये. कारण की गोंदिया आणि कोल्हापूरून दाखवून दिलं की कोणतेही प्रेस नोट नसताना त्यांची फिजिकल झाल्यानंतर लगेचच त्यांनी काय घेतलेलं आहे, लेखी परीक्षेचे अनाउन्समेंट केलेलं आहे. पेपरमध्ये न्यूज पण दिलेली होती, ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांनी एक परिपत्रक पण काढलेलं आहे. त्याच पद्धतीनं गोंदिया 15 तारीख, कोल्हापूर 13 तारीख आणि मध्येच पोलीस महासंचालकांच्या नियमाप्रमाणे 14 जुलैला त्यांची जी लेखीची हे आहे पोलीस ड्रायव्हर चालकची ती होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं इथून पुढं ज्या काही गोष्टी होतील, ज्या गोष्टी काही होणार आहेत याच्या लेखीच्या बाबतीत, ते संबंधित जिल्ह्याच्या वेबसाईटवरती, पोलीस वेबसाईटवरती त्या अनाउन्समेंट होतील, ते परिपत्रक PDF स्वरूपात तिथेच तुम्हाला भेटतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं सगळ्यांनी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपले ज्या घटकामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन आवेदन अर्ज केलेला आहे त्या संबंधित जिल्ह्याला वारंवार भेट देत राहा. कोणतरी सांगल टेलिग्राम चॅनलवाले किंवा युट्यूबवाले म्हणून तुम्ही गप बसू नका, कारण एकाच वेळी खूप सारे परिपत्रक, खूप सारे GR, खूप सारे निकाल लागत आहेत, खूप सारे अँसर की येत आहेत. त्यामुळे कोणाकडून काहीतरी विसरलं आणि तुम्ही त्याच्यावर विसंबून राहिलात तर कदाचित तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही काम करा, तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती ऑफिशियल एक दिवसातनं 2 वेळा तरी भेट दिला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटून जातात. अशा पद्धतीने जे काही सूचना होत्या खूप महत्वाच्या की सर लेखी परीक्षेबद्दल काय होणार आहे सांगा, कधी होतील, या आता कधी पण होणार एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही फक्त अभ्यास करा, अभ्यास अशा पद्धतीनं करा की काय येणार आहे त्याच्यावरती अभ्यास करा. त्यातल्या त्यात महत्वाचं म्हणजे पॅटर्न कसा आहे, अजून पण सांगतोय मी, 2 3 4 दिवस झाला अजून सांगतोय, पेपर पॅटर्न हा ठराविक ठरलेला आहे, त्याच पद्धतीने येणार आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, ज्या काही 7 जुलैला 22 प्रश्नपत्रिका 22 घटकांमध्ये प्रत्येक जिल्ह्याला आलेल्या होत्या त्या एकाच PDF मध्ये मी तयार केलेल्या आहेत आणि ते PDF दर 2 तासाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत आहे. फक्त त्याच्यावरती नजर फिरवून घ्या, फक्त नजर फिरवून घ्या की बाबा कशा पद्धतीने पॅटर्न आहे आणि आपल्याला काय करायला पाहिजे, आणि त्याच्यासोबत एक दोन प्रश्न तयार करा, त्यातलेच प्रश्न येतील, दुसरे कुठलेही प्रश्न येणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे अभ्यास करताना स्मार्ट वर्क करा. हार्डवर्क तर प्रत्येक जणच करतो, पण स्मार्ट वर्क करायला पाहिजे की काय येणार आहे पेपरला, हा खूप महत्वाचा विषय आहे. 22 प्रश्नपत्रिकांवरती तुम्हाला कळून येईल की बाबा आपल्याला काय येणार आहे, अजून पण सांगतोय. आणि जर त्यातल्या त्यात जर ड्रायव्हर चालकचा असेल विषय तर तांत्रिक विषय आहेत जे की मोटर अधिनियम कायदा वगैरे जे आहेत त्याच्यावरती आहेत, आणि त्याचबरोबर RTOचे जे चिन्ह आहेत त्याच्यावरती सुद्धा काही प्रश्न आहेत, त्याच्यावर सुद्धा एक PDF आहे बुक, ते सुद्धा मी तुम्हाला सेंड करतोय. त्यामुळे सगळं काही आपलं आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. पहिली स्टेप एक गोष्ट करा, जर तुम्हाला ते PDF पाहिजे असतील मोफत एकाच ठिकाणी सगळे, तर पहिला स्टेप 1 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. स्टेप 2 टेलिग्राम चॅनलवरती जायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं क्लिक करा, आज जावा जॉईन बटन आहे, जॉईन करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन झाल्यानंतर दर 2 तासाला तुम्हाला आपली PDF भेटत राहील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे खूप सारा महत्त्वाचं इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेलं आहे. आता ऑफिशियल जे काही लेखी आहे ते संबंधित जिल्ह्याचे घटक प्रमुख घेणार आहेत, त्यामुळे कधीही लेखी परीक्षा होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. सगळ्यांनी तयारी जोरात करा. शेवटी 100% माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याबरोबर या व्हिडिओला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना लेखीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.